Majha Solapur news channel.
अक्कलकोट तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंदोलनाला मोठं यश आलं आहे. 3 वर्षांपासून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देगाव कालवा एक्सप्रेस व एकरूप सिंचन योजनेसाठी उजनी पाण्यासाठी अनेक आंदोलन जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोपरे, जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली केली होती. आमरण उपोषण, जागरण गोंधळ, शेतकरी मेळावा, 1 लाख सही मोहीम, शेकडो निवेदन सहित अनेक शासकीय दरबारात पाठपुरावा व अक्कलकोट सोलापूर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. आमच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे देखील दाखल झाले आहेत. शेगाव कालवा एक्सप्रेससाठी आमच्या आंदोलनामुळे अक्कलकोट तालुक्याला 400 कोटी निधी मिळाला व एकरूप सिंचन योजनेला गती मिळाली, अशी माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे व जिल्हा प्रमुख अमर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस प्रिया बपणे, शरणराज मुणापुरे आदींची उपस्थिती होती.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं फार मोठं यश अक्कलकोट तालुक्याला मिळालेलं आहे. कारण गेल्या एक दोन दिवसापूर्वी देगाव एक्सप्रेस कालवाला 400 कोटी प्रशासकीय निधी भेटले असं पेपरच्या माध्यमातून आम्हाला समजलं. म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करण्यासाठी इथं आलो आहे. कारण गेल्या वर्षापासून आम्ही अक्कलकोट तालुक्याला उजनी धरणातून पाणी भेटावं, देगाव एक्सप्रेस कालव्याच्या माध्यमातून पाणी भेटावं असं सातत्याने आम्ही संघर्ष केलं. शेतकऱ्यांना घेऊन अनेक वेळा रास्ता रोको आंदोलन केलं, प्रशासनाला धारावर आणण्याचा प्रयत्न केला, शिवसेना स्टाईलनं आंदोलन केलं. म्हणून प्रशासनाने ह्याचा दखल घेऊन लगेच तात्काळमध्ये 400 कोटीचा निधी या एक्सप्रेस देगाव कालवाला निधी दिला आहे. म्हणून सर्वप्रथम मी सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो आणि शिवसैनिकांचं पण अभिनंदन करतो याच्या वतीनं.
2-3 वर्षापासून आपण ज्या विषयावरती आपण लढा देत होतो, देगाव कालवा एक्सप्रेस एकरूप सिंचन योजना, काल देगाव कालवा एक्सप्रेसला विधानसभे सभेत विशेष अधिवेशनद्वारे 400 कोटी रुपये दिल्याची घोषणा केली गेली. त्याचा बघून अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्याचा सिंचन मार्गी लागला असं आम्ही समजतो. या विषयासाठी आम्ही गेली 2-3 वर्षापासून रास्ता रोको, आमरण उपोषण, जागरण गोंधळ यासह शेतकरी मेळावा असे अनेक आंदोलन आपण या विषयावरती आपण केलो आहे. हा या आंदोलनाचा यश आहे आणि अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी व शिवसैनिकाचा हा यश आहे. आणि तसेच revenue green energy solar company आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपण कंपनीचं कामकाज जोपर्यंत शेतकऱ्यांना प्रति एकरी 50,000 रुपये देत नाही तोपर्यंत कंपनीचं कामकाज चालू देणार नाही ही भूमिका घेऊन आपण कंपनीत घुसून कंपनी बंद पाडली होती. त्याचाही जिल्हाधिकारीची बैठक लावून त्या शेतकऱ्यांना प्रति एकरी 40,000 रुपये तडजोडीचा मार्ग काढल्या. हा केवळ शिवसेनेच्या आंदोलनामुळं प्रति एकरी शेतकऱ्यांना 10,000 रुपये प्रति एकरी 1700 एकर शेतकरी लाभधारकांना ते मिळाला आहे. हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आंदोलनाचा यश आहे व शेतकऱ्याचा विजय आहे. अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकऱ्याचा पुन्हा एकदा अभिनंदन करतो. माझा दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.